नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण तुम्हाला ज्या नवीन नवीन भरती सुटत आहेत त्याचा अपडेट देत राहतो. तर आता एक नवीन भरती सुटली, ती सुटली मित्रांनो इंडियन एअरफोर्सची. ते आता भरती नक्की कशी आहे, काय एकदम डिटेल्स माहिती आपण पाहू. चला, हे पहा मित्रांनो, भारतीय हवाई दल भरती 2025, पदाचं नाव अग्निवीर वायू. ही मित्रांनो भरती सुटलेली आहे. हे पहा, भारतीय हवाई दलात अग्निवीर वायू पदाची भरती, हे भरतीचं नाव आहे मित्रांनो. त्याचं एक नोटिफिकेशन आहे, भरती सुटली. आता एक स्क्रीनशॉट मारल्यामुळे क्लिअर दिसत नाही, पण बघा, invite online application from unmarried Indian male and female candidates for selection test for Agniveer Vayu intake 01 2026. मित्रांनो, हे बघा, भारतीय वायुसेना, इंडियन एअरफोर्स, हे भरतीचा स्क्रीनशॉट आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी टाकला आहे मी. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पदाचं नाव तपशील पाहू. तर पदाचं नाव आहे मित्रांनो अग्निवीर वायू इंटेक 01 2026. तर आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, इथं पदसंख्या त्यांनी काही मेन्शन केलं नाही, पण इंडियन एअरफोर्सची बऱ्यापैकी मित्रांनो 4 ते 5 हजार पदाची भरती सुटते. आता त्यांनी पदसंख्या दिली नाही, पण सरासरी ॲव्हरेज 4000 पदाची भरती असू शकते मित्रांनो, 4 ते 5 हजार पदाची. तर मित्रांनो, आता आपण याची शैक्षणिक पात्रता पाहू. तर शैक्षणिक पात्रता पहा, 50% गुणांसह 12वी उत्तीर्ण. तुम्ही 50% गुणांसह 12वी उत्तीर्ण पाहिजे. त्यात तुमचा मॅथमॅटिक्स, फिजिक्स आणि इंग्लिश हे सब्जेक्ट पाहिजे मित्रांनो. जे विद्यार्थी हे सब्जेक्ट आहे ते फॉर्म भरू शकतात. किंवा ज्या विद्यार्थ्यांनी इंजिनिअरिंग डिप्लोमा केलेला आहे, त्यात बघा, mechanical, electrical, electronics, automobile, computer science, instrumentation technology, information technology किंवा गैरव्यावसायिक विषयासह 2 वर्षाचा व्यावसायिक अभ्यासक्रम, उदाहरणार्थ फिजिक्स अँड मॅथमॅटिक्स. मित्रांनो, त्यांनी जे ज्याचा इंजिनिअरिंग डिप्लोमा झाला आहे ते पण अप्लाय करू शकतात आणि ज्यांनी 50% गुणांसह 12वी उत्तीर्ण केलेले आहे ते पण अप्लाय करू शकतात. पण त्यांचा मॅथमॅटिक्स, फिजिक्स आणि इंग्लिश हा विषय पाहिजे किंवा 50% गुणांसह 12वी उत्तीर्ण प्लस 50% गुणांसह इंग्रजी. सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी सायन्स केलं नाही, ज्यांनी डिप्लोमा केला नाही, पण ज्यांनी 12वी 50% गुणांसह उत्तीर्ण आहेत आणि ज्यांनी 50% 12वी केलेली आहे आणि इंग्रजी विषयात तुम्हाला 50% गुण पाहिजे मित्रांनो. हे झाले मित्रांनो त्याची शैक्षणिक पात्रता. तर मित्रांनो, आता तुमची जी ऑनलाईन परीक्षा होणार आहे, ऑनलाईन टेस्ट होणार आहे मित्रांनो, ते ऑनलाईन टेस्टचा अभ्यासक्रम कसा आहे ते तुम्हाला सांगतो. हे पहा मित्रांनो, scheme of examination, online test. तर मला वरतीवर सांगतो मित्रांनो. आता जे सायन्स सब्जेक्ट आहे मित्रांनो, त्यात बघा, total duration of the online test shall be 60 minutes, 60 मिनटं दिले जाणार आहे. आणि मित्रांनो, त्यात असणार फिजिक्स, मॅथमॅटिक्स आणि English as per 10+2 CBSE syllabus. मित्रांनो, जे सायन्स सब्जेक्ट असणार आहे त्यात बघा मित्रांनो, 60 मिनटं दिली जातील आणि फिजिक्स, मॅथमॅटिक्स आणि इंग्लिश हे तुम्हाला जे आपले 12वीच्या CBSE बोर्डाचा सिलेबस असणार आहे. आणि अदर दॅन सायन्स सब्जेक्ट असणार मित्रांनो, त्याला बघा 45 मिनटं दिले जाणार आहेत आणि English as per 10+2, म्हणजे जे 12वी CBSE board syllabus असतो असणार आहे. आणि त्यात बघा मित्रांनो, इंग्लिश असणार आहे प्लस रिजनिंग आणि जनरल अवेअरनेस असणार आहे, रागा म्हणलं जातं त्याला मित्रांनो. त्यात तुम्हाला 45 मिनटं दिली जाणार आहेत. CI बघा, सायन्स सब्जेक्ट्स आणि अदर दॅन सायन्स सब्जेक्ट, त्याला 85 मिनटं आहेत तुम्हाला मित्रांनो. आणि त्यात सिलेबस पहा मित्रांनो, फिजिक्स, मॅथमॅटिक्स आणि English as per 10+2 CBSE syllabus मित्र, 12वीच्या CBSE सिलेबसनुसार असणार आहे. आणि त्यात प्लस असणार आहे रिजनिंग आणि जनरल अवेअरनेस, राग असं म्हणलं जातं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तीन तीन सब्जेक्टचा सिलेबस दिलेला आहे, सांगितलं मी तुम्हाला. आता marking pattern for online test. आता पॅटर्न कसा असणार आहे? 1 mark for every correct answer. म्हणजे मित्रांनो, प्रत्येक जे तुम्ही बरोबर उत्तराला एक मार्क असणार आहे. जर तुम्ही अटेम्प्ट केला नाही तर 0 मार्क असणार आहे. आणि निगेटिव्ह मार्किंग असणार आहे मित्रांनो 0.25 मार्काची, 0.25 मार्काचे निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे मित्रांनो. तर हा पूर्णपणे मित्रांनो जे तुमची ऑनलाईन टेस्ट होणार आहे त्याचा मी तुम्हाला सिलेबस सांगितलेला आहे. तर हा सिलेबस पूर्णपणे GRमधला आहे. GRमधला स्क्रीनशॉट काढून मी तुम्हाला हा सिलेबस सांगतोय मित्रांनो. आता आपण मित्रांनो लेखी परीक्षा सिलेबस बघितला. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याची शारीरिक पात्रता, म्हणजे फिजिकल स्टँडर्ड कसं आहे ते पाहू. <clears throat> हे आता शारीरिक पात्रता पहा. उंची, ज्या विद्यार्थ्यांची उंची मित्रांनो 152.5 आहे ते अप्लाय करू शकतात. आणि महिलांची उंची 152 सेंटीमीटर. छाती मित्रांनो 27 सेंटीमीटर किमान आणि 5 सेंटीमीटर फुगून, किमान 5 सेंटीमीटर फुगून. जर मित्रांनो तुम्ही जर पुरुष असाल तर तुमची 152 सेंटीमीटर हाईट चालू शकते. महिला असाल तर फक्त 52 सेंटीमीटर, 152. छाती तुमची 57 सेंटीमीटर असली पाहिजे आणि किमान फुगून 5 सेंटीमीटर म्हणजे 82 सेंटीमीटर भरली पाहिजे. तर मित्रांनो, आता त्याच्या काय होणार आहे ते पहा आपण. PFT काय असणार आहे ते पहा मित्रांनो. 1600 मीटर रनिंग मित्रांनो, पुरुष असाल तर 7 मिनिटात आणि महिला असाल तर 8 मिनिटात कंप्लीट करायचं मित्रांनो तुम्हाला 1600 मीटर. त्यानंतर काय होणार बघा, जर तुम्ही पुरुष असाल तर मित्रांनो तुम्हाला 10 पुशअप मारायचे वन टाईम, 10 पुशअप मारायचे, 10 सिटअप मारायचे वन टाईम आणि 20 स्क्वॉट्स म्हणजे उठक बैठक मित्रांनो, आपल्या असं त्याला म्हणतात बैठक, बैठक मारायचे 20 मित्रांनो. तर हे त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो, वन टाईममध्ये मारायचं तुम्हाला. आणि जर तुम्ही महिला असाल तर बघा मित्रांनो, 10 सिटअप मारायचे वन टाईम, 1 मिनिट म्हणजे दीड मिनिटात मित्रांनो. महिला असाल तर मित्रांनो तुम्हाला मारायचे 10 सिटअप मारायचे आहेत 1 मिनिटात 30 सेकंदात आणि 15 उठक बैठक मारायच्यात एका मिनिटात मित्रांनो. हा मित्रांनो तुमचा एकदम म्हणजे एकदम म्हणजे फक्त पासिंग पुरता आहे मित्रांनो फिजिकल फिटनेस टेस्ट. शारीरिक पात्रता मित्रांनो एकदम नॉर्मली, काय अवघड गोष्ट नाही आहे. 1600 मीटर रनिंग आहे मित्रांनो, ती पण पुरुष असेल तर 7 मिनिटात मारायची आणि महिला असेल तर 8 मिनिटात मारायची. नंतर काय पुशअप, सिटअप आणि उठक बैठक आहेत. बाकी हार्ड काय नाही, बस तुम्ही नॉर्मल, तुम्ही मित्रांनो आपले नॉर्मल एकदम तुम्ही इझिली पास करू शकता. त्यानंतर दुसरं मित्र होणार आहे बघा, ॲडॅप्टेबिलिटी टेस्ट, जे मित्रांनो PFT qualify होतील त्याच्यानंतर एक टेस्ट होणार आहे मित्रांनो. ती geography, terrain, weather and operational condition, ती एक टेस्ट होती मित्रांनो, ॲडॅप्टेबिलिटी टेस्ट 1. त्यानंतर होणार मित्रांनो ॲडॅप्टेबिलिटी टेस्ट 2 टेस्ट होणार मित्रांनो. ती टेस्ट होती मित्रांनो, टेस्ट तुम्हाला तुमचं लेखी परीक्षा होणार, त्यानंतर मित्रांनो तुमचं फिजिकल होणार, त्यानंतर मित्रांनो ॲडॅप्टेबिलिटी टेस्ट 1 होणार आणि नंतर चौथं पण होणार ॲडॅप्टेबिलिटी टेस्ट 2 आणि त्यानंतर तुमचं मित्रांनो मेडिकल होणार. तर आता वयाची अट पहा मित्रांनो, जन्म 1 जानेवारी 2005 ते 1 जुलै 2008 दरम्यान. जे विद्यार्थी मित्रांनो 2005 आणि 2008 या दरम्यान जन्मले आहेत ते मित्रांनो सर्व विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. हे झाले मित्रांनो तुमची क्रायटेरिया जन्माची. आता मित्रांनो नोकरीचं ठिकाण पाहून घ्या. इंडियन एअरफोर्सची भरती असल्यामुळे तुम्हाला ऑल इंडिया मित्रांनो पोस्टिंग दिले जाणार आहे. तुमची फी पहा मित्रांनो, 550 प्लस GST आहे मित्रांनो. मग थोडक्यात 600 रुपये तुम्हाला फी आकारण्यात येईल मित्रांनो, फी आहे. त्यानंतर महत्त्वाच्या तारखा पहा मित्रांनो. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 27 जानेवारी 2025, 27 जानेवारीपर्यंत तुम्हाला शेवटची मुदत आहे. परीक्षा, ऑनलाईन परीक्षा होणार मित्रांनो तुमची 22 मार्चपासून. 22 मार्चला ऑनलाईन परीक्षा आहे मित्रांनो, त्यामुळं परीक्षा पण लवकरच आहे मित्रांनो, मार्चमध्येच आहे. जानेवारीत फॉर्म संपले, फेब्रुवारी एक महिना दिला जातो, नंतर मार्चमध्ये परीक्षा आहे तुमची, जूनमध्ये पण जॉईनिंग होऊन जाईल मित्रांनो. एवढी फास्ट प्रोसेस असते इंडियन एअरफोर्सची. तो ऑनलाईन आता स्टार्टिंग होणार आहे मित्रांनो 7 जानेवारीला. फक्त 20 दिवस दिले आहेत मित्रांनो. तुम्ही मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी फॉर्म लवकर भरून घ्या. 7 जानेवारीला फॉर्म चालू होणार आहेत. मी तुम्हाला 7 जानेवारीच्या आधीच अपडेट देतो आहे, कारण तुम्ही तुमचं डॉक्युमेंटेशन, तयारी वगैरे नीट व्यवस्थित चालू करून ठेवा. मार्चमध्ये लगेच एक्झाम तर तुमच्या फार फार तर 2 महिने भेटले जातील. तर एक मित्रांनो, भारतीय वायुसेनेत तुम्हाला जॉब करण्याची एक सुवर्ण संधी आहे. तुमच्या हातात फक्त 2-3 महिने असतील तर चांगली तयारी करा मित्रांनो. मार्चमध्ये तुमची ऑनलाईन टेस्ट आहे, त्यानंतर मेमध्ये फिजिकल होईल आणि जून जुलैमध्ये तुमची जॉईनिंग पण होईल जाईल मित्रांनो. त्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. 2-3 महिने चांगला अभ्यास करा, तुमची नक्कीच नक्कीच निवड होईल मित्रांनो. चला भेटू पुढच्या मध्ये. जय हिंद.